अरे दादा, हे पाठी आहे ना. विनोद,
असे या, असे या.
अरे नीचे लेना बाबा, दूसरे के फ्रेम में आ रहा है.
अरे दादा, क्या- अरे मोबाईल, अरे माझे काय गोष्ट
अरे नीचे रखना मनोज, तेरा फ्रेम में आ रहा भाई.
अभी आ रहा है क्या? ओ अमय भाई, ओ अमय, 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 ओ अमय भाई, अमय, अमय, ओ मोबाईल, ए मोबाईल, ए मोबाईल निकलना हाइट में.
अरे दादा, ए
अरे कॅमेरा.
बात ही चल रहा है कब से आपस में. आज शिवसेनेच्या माध्यमाने आमचे आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमाने एक विशेष ट्रेन कोकणामध्ये आज सोडण्यात आली. नारायण राणे साहेब स्वतः अ, या कार्यक्रमाला उपस्थित होते. मला वाटतं गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा सण कोकणवासियांसाठी आणि वर्षभर अ, कोकण वासीय जो आहे हा गणेशोत्सवासाठी कधी कोकणात जाता येईल याची वाट पाहत असतो आतुरतेने. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनाच कोकणामध्ये जावं जायचं असतं, पण तिकीट मिळेल का, बसचं ट्रेनचं तिकीट मिळेल का, अशा अ, तो ह्याच्यामध्ये असतो विवंचनेमध्ये. त्याच्यावरती उत्तर म्हणजे आज शिवसेना एक्सप्रेस निलेशजी राणे यांच्या माध्यमाने चौदाशे कोकणवासियांना जे आहे एका ट्रेनमधून कोकणामध्ये आज सोडण्यात आलं. मला वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहिला असेल की किती आनंद पूर्ण परिवारासकट जे आहे हे सगळ्यांना आपापल्या मूळ गावी जे आहे ते जाता येतं, तिथे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. आणि शिवसेना हे गेले अनेक वर्ष जे आहे हे करत आलेली आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा समाजकारणाचा भाग आहे. कालही माझ्याही मतदारसंघातून आम्ही साडे नऊशे बसेस जे आहेत ते कोकणामध्ये सोडल्या. पूर्ण MUMBAIमधून मला वाटतं माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने पाच हजारापेक्षा जास्त बसेस जे आहे या कोकणामध्ये या एक दोन दिवसामध्ये जे आहेत ते आपण सोडतोय. आणि आज या ट्रेननी लोकं जात आहेत, ट्रेननी सुखरूप पोचतात, लवकर पोचतात आपापल्या गावी. तर मी निलेशजी राणेंचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा उपक्रम जो आहे तो दरवर्षी मला वाटतं तो उपक्रम अशा प्रकारचा करत असतात आणि आज शिवसेनेच्या माध्यमाने हा उपक्रम केला, त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, प्रवास तर सुख साहेब प्रवास तर सुखकर होतो आहे, आपण आपल्या माध्यमातून केलेला आहे, मात्र खड्ड्यांचं विघ्न हे काही कमी झालेलं नाहीये. आपण स्वतः खासदार आहात, केंद्रात काही बोलून जो महामार्गाचा विषय रखडलेला मार्गी लावला.
बघा, मला वाटतं मला वाटतं जो महामार्गाचा विषय आहे हा मॅक्झिमम जो आहे महामार्ग पूर्ण झालेला आहे. माननीय गडकरीजी याच्यावरती स्वतः लक्ष देऊन आहेत आणि आता पावसा पाण्याचा जो आहे तो विषय असतोच, पण मला वाटतं हा महामार्ग जो आहे हा लवकरात लवकर शंभर टक्के जो आहे तो पूर्ण होईल.
या गणेश उत्सवात अनेक राजकीय नेते एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, ज्यासाठी त्यांनी हा उत्सव साजरा केला, त्यानुसार ठाकरे बंधू हे देखील एकत्र येत आहेत, याकडे आपण कसं पाहता?
बघा, सणासुदीला सगळे लोक आपापल्या आप्तेष्टांच्या घरी, नातेवाईकांच्या घरी जे आहे ते जात असतात. चांगलं आहे, या निमित्ताने का होईना कोण ना कोणातरी कोणाच्या तरी घरी जात आहे.
पण युतीची चर्चा ही देखील रंगताना पाहायला मिळते या एकूणच.
आता कोणाशी युती करेल त्याच्यावरती मी बोलू शकत नाही. कोण कोणाशी युती करणार आहे तुम्हाला त्याला विचारावं लागेल.
हा
आमचं जे आहे आमचं ठरलेलं आहे अगोदरच महायुतीचं.
राहुल गांधी नंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी मत चोरीचे आरोप केले.
वोट हा मतचोरीच्या आरोपांवरनं एकूणच विरोधकांकडनं रांगवलं जाते.
बघा, आता राहुल गांधींना बिहार Election जे आहे हे हारणार आहे हे समोर दिसतंय. जसं लोकसभेमध्ये संविधान खतरे में हे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, तसंच फेक नरेटिव्ह आता देखील बिहारच्या Election च्या पार्श्वभूमीवरती पसरवण्याचं काम जे आहे ते चालू आहे. कारण की त्यांना माहिती आहे तिथे एन डी एचाच मुख्यमंत्री जो आहे तो बनणार आहे, तिथे जो आहे तो कुठला काँग्रेसचा किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा बनणार नाही. म्हणून या अगोदरच जे आहे ते रडगाणं सुरू केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर बाकी लोकांनी सुरात सूर मिसळण्याचं काम केलेलं आहे.
जरांगे पाटील हे मोर्चा घेऊन खरं तर MUMBAIत येत आहेत. दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. हैदराबाद गॅजेट हे मान्य करावं सरकारने आणि लागू करावं अशी मागणी आहे.
बघा, सरकारने मराठा आरक्षणाविषयी नेहमी जी आहे ती गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील विविध विषय जे आहेत हे शिंदेसाहेबांनी मार्गी, ह्या सरकारने मार्गी लावलेले आहेत आणि जे काही विषय राहिलेले असतील ते येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागतील.
सर, विजन डॉक्युमेंटरी संदर्भात आज खरं तर दोन बैठका पाहायला मिळाल्या. मुख्यमंत्र्यांनी वेगळी बैठक घेतली, उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे मुख्य नेत्यांनी वेगळी बैठक घेतली. त्यावरून विरोधक म्हणतात की दोघांमध्ये समन्वय नाही म्हणून, याला काय उत्तर देणार?
आता दोघं जे आहे ते काम करतायत पूर्ण स्पीडने, दिवस रात्र जे आहे ते आपल्याला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते तुम्हाला फील्डवरती दिसतात, कधी बैठक घेताना दिसतात, पण जे टीका करतायत ते कुठे बसून टीका करतायत याचा देखील लोकांनी आणि तुम्ही विचार केला पाहिजे. घरात बसून टीका करणं जे आहे ते सोपं असतं, फील्डवरती उतरून काम करणं कठीण असतं. म्हणून लोकांनी जे काम दिलेले ते पूर्ण चोखपणे काम करण्याचा प्रयत्न जो आहे हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही करतायत.
सर, महायुतीमध्ये आता प्रभाग रचनेमध्ये शिवसेनेनं त्यांच्या फायद्यानुसारच सगळं प्रभाग रचना केली असं म्हणताय, त्यामुळे
धारावी धारावी पुनर्विकास प्रकल्पावरनं आदित्य ठाकरे काल धारावीत फिरत होते आणि तिथल्या नागरिकांना ते आवाहन करत होते की हा प्रोजेक्ट जो आहे तर ते अडथळे खरं तर हे सरकार निर्माण करते, कोणाच्या तरी घशात काही एकर जमीन टाकण्यासाठी.
यांना सगळ्यांना लाज वाटली पाहिजे की जेव्हा महानगरपालिकेवरती इतके वर्ष सत्ता होती तेव्हा पंचवीस वर्ष सत्तेमध्ये हा Marathi माणूस हा कुठे गेला? Marathi माणसाला कधी तुम्ही न्याय दिला? आज Marathi माणूस जो आहे तो ट्रान्झिट कॅम्पमध्ये चौदा चौदा पंधरा पंधरा वर्ष राहतोय. दोन पिढ्या ज्या आहेत ते तिथे त्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये घालवले आणि आजही ते लोक अपेक्षा करतायत की कधी आम्हाला घर मिळेल. ते राहतात त्याच्या हाकेच्या अंतरावरती जे आहे ते एक ट्रान्झिट कॅम्प आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघितलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. आणि जेव्हा हा प्रोजेक्ट चांगला प्रोजेक्ट होतोय, जिथे लोकांची राहणीमान वाढणार आहे, लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे, तिथे जे आहे ते व्यक्त करण्याचं काम करायचं. मेट्रो कारशेड आलं त्याला विरोध करायचं काम करायचं, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्याला काम विरोध करायचं काम करायचं. ह्यांनी फक्त घरी बसून विरोध करण्याचंच काम केलेलं आहे. लोकांनी आता विचार केला पाहिजे की Marathi माणसासाठी खरा अर्थाने यांनी पंचवीस वर्षामध्ये काय केलं. पण आमचं सरकार आल्यानंतर रमाबाई नगरचा विषय असेल, बीडीडी चाळीचा विषय असेल, इथे Marathi माणूस राहतोय, Marathi माणसाला कमी किमतीमध्ये किंवा पूर्णपणे मोफत जे आहे हे घरं कशी मिळतील याच्यासाठी कुठल्या सरकारने काम केलं? आमच्या सरकारने काम केलं.
सर, प्रभाग रचनेमध्ये
अ, सर, प्रभाग रचनेच्या बाबतीत शिवसेना अ, आणि अ, भाजप भाजप आपल्या सोयीने प्रभाग रचना करते असा अ, सूर आहे.
ना मला वाटतं प्रभाग रचना ह्या अगोदरच ज्या प्रकारे आता Election कमिशनच्या माध्यमाने झालेल्या आहेत, मला वाटतं आता प्रभाग रचना झालेल्या आहेत, त्याच्यावरती आता जास्त बोलून काय उपयोग नाही. प्रभाग रचनेनुसार आता कशा प्रकारे तयारी करायची Election ची ह्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पक्षांनी केलं पाहिजे.
अजितदादांची राष्ट्रवादी याच्यावर नाराज आहे अशी चर्चा.
आता कोण नाराज आहे मला माहिती नाही, पण आता प्रभाग रचना झालेली आहे. प्रभाग रचनेमधून ज्या प्रकारे सरकार काम करतंय, महायुतीचं सरकार Maharashtra मध्ये काम करतंय आणि clear cut mandate, landslide victory जी आहे ती महायुतीला विधानसभेमध्ये दिलेली आहे, तशीच लँडस्लाईड विक्ट्री महायुतीला जी आहे ती ह्याही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल.
फॉर्म्युला काही ठरलाय का?
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये गणेश नाईकांकडनं ज्या पद्धतीने जनता संदर्भात घेऊन अप्रत्यक्षरित्या शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न केला.
ते काय असं काही होत नसतं या सगळ्या गोष्टीने.
पण एकला चलोरेच्या भूमिका या त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं मांडल्या जातात.
बघा, आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत. मला जर विचारलं तुम्ही की महापौर जो आहे कल्याण डोंबिवली, ठाणे, MUMBAI, नवी मुंबईवरती कोणाचा होणार, मी म्हणेन की महायुतीचा जो आहे तो महापौर त्या ठिकाणी स्थापन म्हणजे बसेल.
पण अशा वक्तव्यांमुळे कुठेतरी युतीत मिठाचा खडा पडण्याची.
जागांचा.
बघा, मला वाटत नाही आता तुमच्या माध्यमाने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढवून बिडवून सगळ्या बोलल्या जातात आणि मला वाटतं प्रत्येकाने जे आहे त्याच्यावरती विचार केला पाहिजे. महायुतीचा महायुतीला सत्ता जी आहे ही लोकांनी दिलेली आहे, महायुतीवरती विश्वास दाखवलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील महायुतीलाच सत्ता जी आहे ते लोक देतील.
तर शेवटचा प्रश्न, नेत्यांच्या परिवारजनांना मिळाले असा डेटा समोर आलेला आहे, कारण आपण अधिकृत परवानगी दिले.
मी बघितलं नाही, त्याच्यावरती डेटा बघून मी तुमच्या त्याच्यावरती तुम्हाला उत्तर देऊ शकतो. आज शिवसेना के माध्यम से हमारे नेता नीलेश जी राणे इनके माध्यम से शिवसेना एक्सप्रेस कोकण वासियों के लिए यहाँ से रवाना हुई. मैं उनका बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद अदा करता हूँ कि उनके माध्यम से कोकण आ, कोकण में अलग अलग गांवों में जाने के लिए लोगों को एक सुविधा प्राप्त हुई. लोगों को हर साल गणेशोत्सव के लिए आप अपने गांव जाने की इच्छा होती है, लेकिन कभी किसी को टिकट नहीं मिलता, कभी किस किसी को उसके लिए मतलब पैसे की व्यवस्था होती है. तो ये सभी का उत्तर आज शिवसेना एक्सप्रेस है. मैं नीलेश जी राणे जी का बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद यहाँ पर अदा करता हूँ फिर से एक बार. और उसी के साथ में हमारे मुख्य नेता एकनाथ जी शिंदे जी के माध्यम से उनके मार्गदर्शन में सिर्फ MUMBAI में पाँच हज़ार से ज़्यादा बसेस भी छोड़ने का काम हम लोग ने किया है. कल मेरे चुनाव क्षेत्र में साढ़े नौ सौ से ज़्यादा बसेस जो है हम लोग ने कोकण वासियों को आप अपने गांव जाने के लिए आ, व्यवस्था उसकी की थी. तो मुझे लगता है कि कोकण वासियों के लिए अच्छी व्यवस्था शिवसेना के माध्यम से हर साल यहाँ पर हो रही है. और आज कोकण एक्सप्रेस, शिवसेना एक्सप्रेस यहाँ से शुरू हुई, हर साल इसकी संख्या जो है बढ़ती जाएगी. तो अच्छा है, महायुति के माध्यम से मोदी एक्सप्रेस और शिवसेना एक्सप्रेस को छोड़ा गया है. धन्यवाद.